एका अशा गोष्टीसाठी की जिथे फक्त FIR गुन्हा नोंदवून घ्यायचा, बाकीची लढाई अजून खूप मोठी बाकी आहे असं मी नक्की सांगेल, पण त्यासाठी एवढ्या मोठ्या राजकीय पाठबळाची गरज भासतीये. तर सामाजिक चळवळी ह्या राजकारणाचा भाग होत चालल्यात का, की राजकारणामुळे या सामाजिक चळवळींना बळ येत आहे? नक्की कसं बघताय तुम्ही दोघी याच्याकडे?
हे अगदीच मान्य करते मी की सगळ्याच सामाजिक चळवळींना त्या त्या काळातल्या राजकीय यांनी पाठिंबा दिल्यामुळे त्या खरं तर आम्हाला त्याचा खूप मोठा, आम्हाला पर्सनली सुद्धा म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ड्राफ्टिंग पासनं सगळ्या सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकर याच्यामध्ये होते. वेळोवेळी मी त्यांची स्वतः वैयक्तिक जाऊन भेट घेतलेली की साहेब हे आम्ही असं केलेलं आहे सर, याच्यामध्ये अजून तुम्ही पुढे सांगा आपण काय करू शकतोय, सेक्शन्स कसे घेऊ शकतोय, आपण सायटेशन्स कसे लावू शकतोय, वेगवेगळ्या ह्याच्यातनं लिगली बाळासाहेब स्वतः वकील असल्यामुळे त्यांनी आम्हाला याच्यात लिगली पण हेल्प केली. बाकी संस्था संघटना किंवा स्पेशली राजकीय पक्षांची जी लोकं होती जी फोन करून किंवा भेटून वारंवार की काही घडलं तरी आम्ही आहोत सोबत, एक प्रेशर बिल्डिंगच्या हिशोबाने त्याच्याकडे आपण तसं बघणं मला असं वाटतं दोन्ही बाजूने, एकतर समोर प्रेशर क्रिएट करण्याच्या उद्देशाने असेल आणि आमच्यावरती क्रिएट केल्या गेलेलं प्रेशर, आमच्यावर प्रेशर क्रिएट केल्या जात असताना ह्याच्यात तुम्ही एकट्या नाही आहात, FIR दाखल झाली तुमच्यावरती ठीक आहे, हायकोर्टात जायचंय आपण बघूयात काय करायचंय, अशा स्वरूपाने त्यांनी जो आम्हाला एक काय म्हणतात ना एक बॅरिकेड आमच्यासमोर त्यांनी तयार केलेलं होतं की you fight, we are there. तर तो एक त्या काळात जेव्हा तो मानसिकदृष्ट्या सगळ्यांचीच कसोटी बघणारा काळ होता, त्यावेळी अशा सगळ्याच ठिकाणांवरनं आलेली मदत ही आमच्यासाठी म्हणजे खूप महत्वाची होती. मग ती पॉलिटिकल होती का? 100% होती आणि पॉलिटिकल गरजेचीही होती. नॉन पॉलिटिकल याच्यातनं वेगवेगळ्या संस्था संघटनांनी आम्हाला केलेली मदत असेल, मग ती अगदी स्त्रीमुक्ती परिषदेपासनं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीपर्यंत असेल किंवा सगळ्याच संस्था संघटना जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात, त्याच्यासाठी काम करतात, महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे ते टिकवण्यासाठी रादर काम करतात, या सगळ्यांकडनं आलेली ही आम्हाला मदत होती. आणि जे आज म्हणजे पॉलिटिकल पार्लन्समध्ये परत जर बोलायचं असेल, जे आज सत्तेत आहेत ते कधीतरी विरोधी पक्षात होते, जे विरोधी पक्षात होते ते कधीतरी सत्तेत आहेत, हे असं घडतंय आणि हे असंच घडत राहणार. त्यांनी ती एक माणुसकी दाखवून आमच्यासोबत उभं राहण्याचं ठरवलं. मला असं फक्त प्रामाणिकपणे एका गोष्टीचं जेन्युअनली वाईट वाटलं की इथे सुद्धा म्हणजे जे उभे राहिलेत आमच्यासोबत त्यांना मनापासून धन्यवाद, पण जे उभे राहिले नाहीत इथे सुद्धा राजकारण किंवा इथे सुद्धा पक्षीय राजकारणाचा जे तुम्ही हे केलं, आमच्या पक्षाची लोक किंवा आमच्या याच्यातनं हे ह्याचा तुम्ही स्वतः स्वतःसाठी कुठेतरी जरा विचार करावा की बाबा महिलांच्या सोबत काहीतरी घडतंय, मुलींच्या सोबत काहीतरी घडतंय, तर इथे आपण आपल्या राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून यांच्यासोबत उभं राहायला हवं होतं. जसे त्यांच्या भाषेतले सोकॉल्ड विरोधी पक्ष उभे राहिलेत, वेगवेगळे आयोग आहेत त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं, अशी आमची इच्छा होती. ते दुर्दैवानं झालं नाही. इथनं पुढच्या लढाईत ते आमच्या सोबत असतील असं आम्हाला वाटतं. प्रयत्न करूया.